महात्मा गांधीजींनी दक्षिण आफ्रिकेतून मायदेशी म्हणजे आपल्या देशात परतल्यानंतर स्वातंत्र्य चळवळीत ज्या ज्या नेत्यांचं नाव होतं त्या सर्वात अग्रणी म्हणून महात्मा गांधींचं नाव होतं. त्यांनी देशभर इंग्रजांच्या विरुद्ध मोठा लढा उभारला. स्वदेशी चळवळ असो, असहकार चळवळ असो, चलेजावचं आंदोलन असो किंवा मग दांडी यात्रा मिठाचा सत्याग्रह असो, असे अनेक मोठमोठे लढे अगदी अहिंसेच्या मार्गानं दिले.
म्हणून लालबहादूर शास्त्री यांचं सांगायचं झालं तर ते पंतप्रधान असताना केवळ जे मानधन मिळते त्या मानधनावरच त्यांचं कुटुंब चालायचं.
शास्त्री, महात्माजी गांधी, बाबासाहेब आंबेडकर या तीनही महामानवाच्या प्रतिमेला प्रथम अभिवादन करतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगायचं कामच नाही, सर्वांना एकाच रेषेत आणण्याचं काम बाबासाहेबांनी संविधानाद्वारे केलेलं आहे आणि एका लेखणीच्या टोकावर त्यांनी हे साम्राज्य निर्माण केलं. वाचा मित्रांनो, तुम्ही बाबासाहेब वाचा, तुम्ही महात्मा गांधी वाचा, तुम्ही लालबहादूर शास्त्री वाचा रे.
5 लाख लोकांना बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा दिली आणि हे हिंदू धर्मात असलेले सगळे महार लोक, ज्यांना माणूस म्हणून वागवले जात नव्हतं. आता तुमच्या छोट्या मनावर तो परिणाम नाही पडणार. समोर जेव्हा वाचाल, पाणी सुद्धा घेऊ दिलं जात नव्हतं, शाळेतही प्रवेश नव्हता दिला जात. बाबासाहेब लहान होते ना, कुठं बसत होते माहित आहे? वर्गाच्या बाहेर. वर्गाच्या बाहेर बसून या भारताचं भविष्य लिहिलं बाबासाहेबांना, संविधान है ना. हात लावू देत नव्हते फळ्यावर, कोणतंही गणित बाबासाहेबांना करू दिलं जात नव्हतं. हे समकालीन बाबासाहेबाचे, महात्मा गांधीजी वगैरे. मंदिरात पाया लागू देत नव्हते, शिकू देत नव्हते, पिण्याचं पाणी पिऊ देत नव्हते. पिण्याचं पाणी भीक मागावं लागे. 1956ला आजच्याच दिवशी, दसऱ्याच्याच दिवशी बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला. 5 लाख लोक होते बाबासाहेबांच्या सोबत आजच्या दिवशी नागपूरच्या दीक्षाभूमीवर. आणि मग बाबासाहेबांना ते सांगितलं असंच का, शिका.
बाकी या जगातल्या कुठल्याही नेत्यानं म्हटलं नाही. बाबासाहेबांनी म्हटलं का? शिका. त्याच्या पुढचं अजून एक वाक्य का? संघटित व्हा आणि मग संघर्ष करा. बाबासाहेब म्हणतात, जर तुम्ही शिकले नाही तर संघटित होणार नाही, एकत्र येणार नाही. एकत्र आले नाही तर मग तुम्ही कुठलाच संघर्ष करणार नाही, तसेच जगणार तुम्ही. म्हणून बाबासाहेबांनी म्हटलं शिका. आणि मग शिकण्यासाठी बाबासाहेबांनी अजून एक सांगितलं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, कोणी शिकू आणि जो पिला तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. आणि जो
कोणी नाही केलं भलं व माय
भीमान केलं,
एका वकिलाच्या लेखणीनं,
वकिलाच्या लेखणीनं,
त्याच्या कायद्याच्या आखणीनं,
त्याच्या कायद्याच्या आखणीनं,
आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं लेखन व माय
भीमान केलं.
कोणी नाही केलं भलं व माय
भीमान केलं.
तुमच्या पोरानं शाळेत शिकावं,
तुमच्या पोरानं शाळेत शिकावं,
अशा लाचारीला मुकावं,
असं लाचारीला मुकावं,
असं सभेमधी, असं सभेमधी भाषण व माय
भीमान केलं.
कोणी नाही केलं भलं व माय
भीमान केलं.
कोणी नाही केलं भलं व माय
भीमान केलं. पाय. बरोबर. भीम माणूस इथला जागविला तू, माणूस इथला, माऊलीची देण माया, माऊलीची देण माया, मानवतेच्या कलेजात उजला, वंदन हे भीमराया, वंदन हे भीमराया, ओ वंदन हे भीमराया. जागविला तू माणूस इथला, माऊलीची देऊन माया, माऊलीची देऊन माया, मानवतेच्या कलेजात उजला, वंदन हे भीमराया, ओ वंदन हे भीमराया.
हे कडवं आहे. पशु समान हे जीवन होते, पशु समान हे जीवन होते, तू पांघरुले आभाळ नव्हे. पेरलेस, पेरलेस आयुष्य अमुच्या नक्षत्रांचे लाख तवे. शब्द न जाई वाया, शब्द न जाई वाया, मानवतेच्या कलेजा तुझला वंदन हे भीमराया, ओ वंदन हे भीमराया, ओ वंदन हे भीमराया.
पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1904. कधी झाला? 2 ऑक्टोबर 1904ला. आणि आज धम्मचक्र प्रवर्तन दिन. माननीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म तुम्हाला माहीत आहे, 14 एप्रिल 1891ला. असा हा त्रिवेणी कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला. विद्यार्थ्याची उपस्थिती फार महत्वाची आहे. तिन्ही महान विभूतींना मी विनम्र अभिवादन करतो.